नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. गुढीपाडव्यासाठी साखरेची गाठी आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवतोय. तर त्याच्यासाठी ह्या मध्यम आकाराच्या वाटीनी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर जेमतेम बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे मग पाक व्हायला वेळ लागत नाही आणि गाठ लवकर होते. पाव वाटी साधारण पाणी मी घातलेलं आहे, साखर बुडेल एवढं घालायचं पाणी. पाक झाल्यावर अजिबात आपल्याला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे साखरेची गाठी ज्याच्यामध्ये आपल्याला करायची आहे तर त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, दोरा घालून ठेवायचा. आता तुम्ही छोट्या छोट्या वाट्या घेऊ शकता. इथं माझ्याकडे सिलिकॉनचा मोल्ड आहे. सिलिकॉनच्या मोल्डमधून कुठलीही हे निघायला सोपं पडतं. आता ही ज्या गाठी मी करणार आहे त्या निघायला सोप्या पडतात, तर त्याच्यामुळे मी हे सिलिकॉनचे मोल्ड घेतलेले आहे. छोटे मोल्ड आहेत हे, पण कारण माझ्याकडे गुढी पण छोटी असते. तुम्हाला मोठ्या मोठ्या हव्या असतील तर तुम्ही ताटामध्ये पण तूप लावून हे करू शकता किंवा छोट्या वाट्या घेऊ शकता किंवा प्रसादाचे जे द्रोण असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ह्याला आता आधी आपण तूप लावून घेऊया. तुम्ही ब्रशनी पण तूप लावू शकता, हाताने व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे मी हाताने लावून घेणार आहे. दोरा व्यवस्थित घालून घेऊ आपण. दोरा मी लावून घेतलाय. आता आपण पाकाकडे वळूया. पाक करताना नेहमी स्टीलचं पातेलं घ्या. ॲल्युमिनियमचं जर कढई वगैरे घेतली तर त्याच्यामध्ये पाक काळा पडायची शक्यता असते. असं स्टीलचं पातेलं घेतलं की पाक काळा पडत नाही. अगदी झटपट असा हा आपला एक तारी पाक झालेला आहे, पण आपल्याला एक तारीपेक्षा जास्त पुढचा पाक पाहिजे, म्हणजे मग गाठी छान होतील, लवकर सेट होतील. लवकर ओघळत नाहीये, एका जागी स्थिर झालाय, म्हणजे आपला पाक झालेला आहे आता. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं मी तूप घालणार आहे. साधारण 1 टीस्पून तूप घातलेलं आहे मी. याच्यामुळे काय होतं, साखरेची जी गाठ आहे आपली ती छान खुसखुशीत होते, कडकपणा येणार नाही त्याला. साखरेचा पाक पूर्ण झाल्यावर मगच तूप घालायचं. हे बघा, हा जो साखरेचा पाक आहे हा हलत नाहीये आणि चांगला चिकट झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करते. आता जास्त वेळ न घालवता या मोल्डमध्ये आपल्याला हा पाक घालून घ्यायचा आहे.
आता हे 5 मिनिटं आपल्याला असंच ठेवून टाकायचं, 5 ते 10 मिनिटं जोपर्यंत सेट होत नाही. त्याच्यानंतर ही माळ मी तुम्हाला काढून दाखवते. हे सगळं छान सेट झालेलं आहे. आता हे आपण माळ काढून घेऊया. हे बघा, छान झालेली आहे माळ, अगदी अगदी सहजपणे निघतीये. आता हे याच्यात जरा थोडासा तुपाचा पण पिवळसर रंग आलेला आहे, गाईचं तूप होतं त्याच्यामुळं. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये सोडा घालू शकता, म्हणजे मग हे पांढरं शुभ्र होतं अगदी. मी सोडा घातलेला नाही आहे, त्याच्यामुळे किंचित पिवळसर रंग आलेला आहे. पण हे बघा किती सुंदर गाठ तयार झालेली आहे घरातल्या घरामध्ये आणि याच्यामध्ये बिघडायचा पण काही प्रश्न नाही आहे. जरा थोडा कमी जास्त जरी वेळ लागला तरीसुद्धा गाठ व्यवस्थित होते आपली. हे बघा किती सुंदर दिसतीये गाठ ही. तर मंडळी, घरच्या घरी अशी गाठ तुम्ही पण यावेळेला गुढीपाडव्याला करून बघा आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी जसं आधी सांगितलं तसं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जर सोडा घातला ना तर ही साखरेची गाठ ही पांढरी शुभ्र होते. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.